हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, नमस्ते सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन आणि सकाळ सकाळच्या व्हिडिओमध्ये. तर आज शनिवार आहे आणि खूप लवकर सई सिजूचं स्कूल आहे. या वर्षात त्यांचं पहिल्यांदा मॉर्निंग स्कूल आहे आणि त्यांना बनवायचे आहेत मला इथं पालकचे पराठे. त्यासाठी मी सर्व तयारी केलेली आहे. इकडे मी चहा ठेवला होता आणि आज चहा मस्त बनवावा म्हटलं, गुळाचा चहा बनवला आहे आणि आज पाणी पण जाणार होतं, त्यासाठी मला हे सगळं रोज लवकर लवकर आवरायचं होतं. तोपर्यंत पराठे करूच तोपर्यंत इकडे मी पाणी पण लावलेलं माठामध्ये, कारण पाणी भरून घ्यायचं होतं पिण्याचं आणि बाकी सगळं काम उरकायचे होते, कारण पाणी जाणार होतं दहा वाजायच्या आतमध्येच, कारण टाके वगैरे धुवायचे आहे ना वरची, त्याच्यामुळे. तर इथं माझा चहा झालेला आहे, पण मला अजून पहिला टाईम नाही आहे, कारण पटकन उरकायचं. आणि श्री पण झोपला होता, तर तो झोपला आहे तोपर्यंत सगळं तयारी केली, तोपर्यंत त्याचा आवाज आला आणि सगळं मी जसं आहे तसंच ठेवलं. पुन्हा चहा गरम केला आणि पहिले पण मी लवकर चहा पण डबल गरम करून मला प्यायला प्यावा लागला, कारण श्रीमध्येच उठला. परत त्याला दूध वगैरे पाज आणि झोपी लावलं. इथं चीज पराठ्याची चांगली तयारी चालली आहे, पालक चीज पराठे तर खूप छान लागतात, नक्की ट्राय करा तुम्ही. पालकची भाजी मुली खात नाही, त्याच्यामुळे मी पराठे बनवले. चहा ओतून घेतला तरी पण टाईम नाही प्यायला, तर ते म्हणलं आधी पराठे वगैरे घेतले, टिफिन रेडी केल्यानंतर मी चहा घेतला. हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांची, खूप खूप स्वागत आहे आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि आज शनिवार आहे, तर सईंची सकाळ लवकर शाळा होती, तर या वर्षात पहिल्यांदा त्यांना मॉर्निंगला लवकर बोलवलेले आहे. आठ वाजता त्यांना मी सोडून आले. आणि अजून श्री पहा इथं झोपला आहे खालीच, आणि मला सगळं आवरायचं आहे दहा वाजेपर्यंत. पाणी पण जाणार आहे, त्याला आमचं सोसायटीमधलं अनाऊन्समेंट सांग केलेली आहे की पाणी वगैरे जाणार आहे दहा वाजेपर्यंत, संध्याकाळी सातपर्यंत येणार नाही आहे दिवसभर पाणी. तर चला मला तेच पटपट काम आवरायचं आहे, कपडे वगैरे धुवायचे, सगळं पडलेलं आहे. आणि सकाळी पा पा मेथीचे पराठे बनवले होते ते मस्तपैकी पराठे, आता बाकीचे उरलेले बनवायचे. सईंशिजूला टिफिनला दिले मी आणि त्या पुन्हा पुन्हा एक वाजता जायचे मला आणायला. तर चला आता पटकन आवरते आणि पाणी जायच्या आतमध्ये. तरी सकाळीच पेजचं पाणी भरले, बाकीचं पण काम आवरून बाकीचे सगळं भांडे वगैरे बा भरून ठेवावं लागतात, नाहीतर दिवसभर लागतंच पाणी मुलं असल्यामुळे घरी. तर चला, कसा वाटतो हा व्हिडिओ सांगत जा माझे डेली ब्लॉग, आणि कमेंट पण करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा व्हिडिओला. आणि तुम्हाला काय माझे पॉईंट असतील जे आवडत नसतील ते पण कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून मी सुधारेल आणि आणखी दुसरे त्यात काय बदल करायचा ठरवेल. तर कसे असतात माझे व्हिडिओज ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला हा कंटिन्यू व्हिडिओ पहा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब पुन्हा एकदा सांगते आणि नक्की नक्की करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ओके, बाकीचे पराठे पण बनवून घेते मी.
कारण सैंशेजू गेल्या स्कूलला. ते काय आता मस्त उजाडले, साडेआठ झालेत. आठ वाजता त्या दोघींना सोडलं आणि आता पराठे बाकीचे बनवून घ्यायचे. संपलेच आहेत आता, झाले. मग माझ्यापुरते पण बनवले. तर दुपारी पाहूयात त्यांना काय बनवायचं आहे ते. आता सकाळ सकाळ झालं, सगळं काम आवरलं किचनमधलं. पाणी जायच्या आतमध्ये नऊ वाजलेत, अजून एक तास आहे. तोपर्यंत मला कपडे धुवायचे आहेत आणि पाणी भरून ठेवायचं सगळं. आणि श्री पण झोपलेलाच आहे, आज काय लवकर उठला नाही आहे. तर चला आता हे पण मी भरून ठेवते, म्हणजे दिवसभर बेशिंग हात वगैरे धुवायला जरी आलं सही सही तरी त्यांना पण होऊन जाईल. आणि त्या बाथरूममध्ये पण सोडते मी पाणी वगैरे. खरंच पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. इथं एक टाकी बसवून घेत घेणार आहे मी नंतर. हे जर ह्या त्यांना सांगितलं आहे आम्हाला टाकी बसवून द्या इथं, म्हणजे किचनमध्ये पाणी होऊन जाईल. तर पाहूयात आता ते देतात का नाही बसून. नाही दिली तर मग रूम चेंज करावं लागेल. पाण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे. मागच्या वेळेस आम्ही म्हणजे गायगाईत रूम केलेली ही आणि पण त्याच्या पाण्याचं इथं इथं टाकी बसून देतात ते, जसं इकडं बसून दिली आहे बाथरूममध्ये दिली त्यांनी अशी टाकी बसवून. पहिलीच म्हणजे जुनीच आहे ही टाकी बसवलेली, तशीच इथं पण घ्यायची. बघूया आता त्यांनी जर दिली तर ओके, ते बाथरूममध्ये होईल आणि इथं किचनमध्ये आम्हाला होऊन जाईल मग एक. इथं कपडे पण थोडेच आहेत, पंधरा मिनिटामध्ये लावून दिलेत मी कपडे. चला आता आम्ही दोघे पराठे खातो आहोत. हे ना श्री, नम नम श्री. मग आमच्या श्रीला पण आवडतो, जास्त तिखट नाहीये. खोकला झालाय ना माझ्या बाईला, सर्दी खोकला. एक दिवस दिदूचे, आणि तुला कोण सांगतं दिदूची कोल्ड कॉफी पितो जाऊन, आणि नाही दिलं की रडतो. हम्म धर, yummy yummy tasty tasty paratha खा, बाहेर नाही काढायचं राजा. हा धर, छोटासा बाईट घे. अयो छोट छोट खातो, मोठं नाही आवडत ना. नाही नाही नाही. श्रीला तर पहिल्यांदा चालते. श्रीचे छोटे छोटे बाईट, खालचे नाही तिथलचे नाही खायचे बाबा, मी चारते ते खा ना. श्री श्री ए ए श्री इकडे पा, हसतो तिकडे पाहून तू. लवकर बाहेर ये, आतमध्ये ये. हा नको जाऊ दादू. कुठे जात तू? आ गए दीदू को लेके.
दोन्ही चालू होतो दोन्ही चालू.
अजून राहिले असतील सगळे घेऊन ये बाळा. ए श्री, सगळे घेऊन ये, अजून राहिले असतील. तिचे स्कूलमधून आले आणि त्यांना मग दुपारीच मस्तपैकी कोल्ड कॉफी बनवून देते मी इथं. आणि दोघं पण हे तर श्री तर अजिबात ऐकत नाही, रडत होता. त्याला घेतला की लगेच शांत बसला, सईपाशी राहतच नाही तो. आज आमचं टाक्या धुईचं काम चालू आहे, तर सगळं असं वाटतंय पाऊस पडतोय आज. आणि श्री श्री इथं बघतोय. काय त्या गाड्या पण गाड्यांच्या वरती पाणी पडलं तर गाड्या नुसत्या चकाचक. श्रीला मोबाईल दिसला की मोबाईल पाहिजे. कशाचा आवाज येतो एवढा? अरे वरती टाक्या पाऊस चालू आहे आमची तडे चक्क, फक्त आमच्या ह्याच्यावर पाऊस चालू आहे, बाकी कुठंच नाही चालू. तर पाहू शकता इथं ना आज सगळे टाक्या धुवायचं, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी वरून पडते. अय श्री, आणि श्री बघितलं का लगेच पळत बाहेर. असं काय असतं की श्री पहिला येतो. वाव, ओ काय पापा वय, मम्मा पप्पा मम्मा पप्पा. हे काय आहे सिजू?
देखो तो कुछ आता नहीं.
पापा वय, पा बाबा पापा. हे दीदी कार्टून न तू याला कलू नुलुलु.
मेरे बाल मत खा.
तू म्हण सई, तू म्हण ना मम्मा.
मम्मा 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 मम्मा.
काय
उसको मम्मा के अलावा कुछ.
हॅलो नको.
मम्मा मम्मा
काय
मम्मा. पापा, उसको पापा ही बोलना. मम्मा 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 मम्मा.
आता परत आज पुन्हा जायचं आहे आम्हाला, हळदी कुंकासाठी रेडी झालंय आणि काय श्रीला घेऊन जाणार आहे. आणि सईंशीचा अभ्यास पण आहे आणि आता ते थोडे वेळ टी व्ही पाहतात, त्याच्यामुळे माझं पण सगळं काम आवरले. आज टाकी धुतल्यामुळे पाणी नाही आहे, तर चला आता जायचं आहे. श्री श्रीला असं वाटतंय मी साडी घातली म्हणजे मी कुठंतरी चालले. तुलाच नेणार आहे बाळा, तुला नेणार आहे. हो मम्मा ना, हा, चला चला. ओय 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 ओय. स्वयंपाक करतो का? स्वयंपाक करतो किचनमध्ये काही काम करून देत नाही. कमी करताना
नाही, काल भालेकडे होते थर्ड फ्लोअरला.
मला साईड रे.
हॅलो, काय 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 काय?